मित्रांनो, ह्या दादांची स्टोरी थोडी वेगळीच आहे. साई प्रिंटिंग प्रेस लातूर गंजगोलाईचे मालक आज Pandharpur आत आपल्याला बेवारस अवस्थेत आढळून आलेले आहेत. त्यांच्या घरचा शोध लागण्यासाठी योग्य तो प्रयत्न आपण करत आहोत. तर नाव आहे त्यांचं सदाशिव पांडुरंग सिद्धे आणि गाव आहे गंजगोलाई लातूर आणि साई प्रिंटिंग प्रेसचे हे मालक आहेत जे लातूरमध्ये आहे. कृपया करून यांचा घरचा शोध लागण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लातूर गंजगोलाई.
दोन लातूर.
गाव कुठलं? लातूरमध्ये कुठं?
गंधवलंय.
हा,
गंधवलंय.
त्याचा पत्ता परत विचारू.
तर काय करायची तुम्हाला वातावरण?
सोडणार आहे घरी नेऊन पत्ता विचारून.
कोण?
मी मी
मी कशाला?
मी सोडणार की नेऊन.
का बर?
का बरं म्हणजे?
तुमचा काय हक आहे?
माझाच हक्क आहे.
तुझा हक आहे.
बेवारस माणसावर माझाच हक्क असतो.
होय. तुझा हक आहे.
होय होय, नाव काय तुमचं? हेमंत. पुढं काय?
राजाराम सिद्धे.
हेमंत राजाराम शिंदे.
सिद्धे.
सिद्धे. गाव कुठलं?
लातूर.
लातूरमध्ये कुठं?
गंजगुले. गंजगुले.
गंजगुले. Pandharpur आत कसं काय आलाय?
आजोबा माणूस सोडले इथे आमच्या.
तुमच्या आजोबांना आणून सोडले?
मग साठी पोरं होती.
कशासाठी? बर.
आठ पोरं होती पहिले, नंतर चार
तर मित्रांनो, लातूरचा पत्ता सांगतेत आणि या ठिकाणी रोडला त्यांची अवस्था एकदम घाण आहे. जे काय पुढची माहिती आहे ते आश्रमला जाऊन घेऊया, कारण इथं जास्त चर्चा आणि जास्त बोलता येणार नाही. आणि आश्रमला घेऊन गेल्यानंतर पुढची चर्चा करू. हाताला असं म्हणजे हाताला काय झालंय?
ॲक्सिडेंट.
कुठं झालं असं? बरोबर
सुचते ना बाय.
बरोबर. तो हात लावा जरा इकडं. इकडे ही अशी माणसं हात लावा म्हणल्यावर पळून जाते ती. काय करा सांगा. रिक्षात
कशाला उगा माहिती तुमचं काय देणं काय घेणं?
आतमध्ये जाऊ, आतमध्ये बसा, चला आतमध्ये.
आमचं बाबा तुमचं काय देणं काय घेणं बसलं.
तर मित्रांनो, इथं आहे शेण आणि शेणानं हाताला पूर्ण घाण लावून घेतलेली आहे. तर जास्त इथं चर्चा करता येणार नाही. सर्वप्रथम आश्रमला जाऊ आणि आश्रमला गेल्यानंतरच बाकीची माहिती मी तुम्हाला देतो. कारण प्राथमिक माहिती देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा करणे गरजेचं आहे. चर्चा करण्यासाठी त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. हाताला अंगाला सगळं शेण आहे, त्यामुळे मला जास्त काय बोलता येत नाही. डायरेक्ट आश्रमला घेऊन जाऊ, स्वच्छता करू आणि त्यांची माहिती मी तुम्हाला देतो. तर Pandharpur गोविंदपुरा ह्या परिसरात आपण त्यांना रेस्क्यू करतोय. तर वेळ न घालवता जरा आश्रमला जाऊया.
बरं, तुम्ही काय करताय? तुमचं नाव तुमचं नाव
काय म्हणताय? आमचं गाव आहे Maharashtra,
नाही, नाव
नाव सलमान भाई.
सांगा.
चला तर मित्रांनो, आश्रमला चाललोय आणि त्यांची काय प्राथमिक माहिती अजून आपल्याला व्यवस्थित भेटली नाही, पण रोडच्या कडेला जास्त चर्चा करणं मला योग्य वाटलं नाही, त्यामुळं सर्वप्रथम आश्रमला जाऊया, त्यांना स्वच्छता वगैरे करून त्यांची प्राथमिक माहिती घेऊन तुमचं काम तुम्हाला करावं लागेल व्हिडिओ शेअर करण्याचं, कारण त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ जाणं महत्वाचं आहे. हो होय, काय खाताय?
काय
दोनशे चाळीस. बर, तर आहे आश्रमला चाललोय. आश्रमला गेल्यानंतर अजून काय माहिती देता येईल ती माहिती तुम्हाला मी नक्कीच देतो. तर मित्रांनो, आश्रमला आलेलो आहोत आपण, तर डायरेक्ट बघू. आणि या भाऊचा व्हिडिओ सुद्धा आपल्याला लवकर शेअर करावा लागणार आहे, कारण जाऊ दे आश्रमाशी. तर आश्रमला आलोय, बघू कसं काय विषय होतोय. रामपाल चकाचक होऊन बसलाय. क्या रामपाल, तेरे चाचा को लेके आ गया? घ्या त्यांना. शेणानं रंग खेळलंय, शेण अंगावर उधळून शेण खेळलंय.
बघ,
रामपाल कसा बघतोय बघा.
अर्ध्या तास जेवण नाही, मला जात नाही तिथे.
या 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 आत या, आत या, उतरू त्यांना, ते उतरत नाही, उचलून बसवलं गाडीत मी.
मी जेवण बोलणं चालू नको काय बरं काय लई नको उठत
हळूहळू
रे.
असू दे, असू दे, या.
खाल्लं रे मी बाबू हे होतं उलट तुम्हाला
हे पकड राम पण.
चवेले रामपाल थोडा. हो या खाली, चला घे त्याला डायरेक्ट खाली घे.
कुठे काय तिथे नको. अरे कापी मला.
उतरा खाली, उतरा,
अरे आहे की इथं.
आ उतरा खाली.
या खाली.
थांबा थांबा, तिकडे घेऊ नका, नाही ते इथंच बसवा, इथंच बसवा खुर्चीवर, बस बसवा बसा. तर हाताला असं मुक्का मार आहे, लाल निळं हिरवं सगळं झाले आणि गाईच्या शेणात ते असं हात घालून झोपलेले होते.
माझं काही देत नाही.
तर त्यांना आणले, स्वच्छता करून घेऊ मित्रांनो अगोदर, मग बाकीचा विषय पुढे बघू आपण काय होते ते. तर मित्रांनो, तेवढं वास यायला लागलाय घाण, पॅन्टीत संडास झालेली आहे आणि तेच हात घालून असा हाताला पूर्ण त्यांनी लावून घेतलेला आहे. आपण म्हशीचं म्हणतोय पण तिथं म्हशीच्या संडास पैसे बी ते होते आणि इथं आल्यानंतर बघितलं तर पॅन्टीत पूर्ण संडास आहे आणि पॅन्टीत हात घालून असं बाहेर काढतात आणि असं हातानं चोळतात, लय घाण वास यायला लागलाय. तुम्ही अजूनही बघू शकता तिथं बघा.
तर आंघोळ घालतो त्यांना, त्याची माहिती नक्की तुम्हाला पाठवतो. उभं राहा,
थांब की गडबड कशाला कर, जरा दोन मिनिट थांब की.
थांबा, काढाई
खोलाई खोल लटा के ला का
उठा, हंड्रेड पॅन्ट काय आंघोळ करायची, उठा.
थांब की, कर करतो जरा.
लंगाय लंगाय कलंकी
अरे थांब रे मर्दा.
तर मित्रांनो ह्याच्या पुढचं मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण विषय काय आहे, हंड्रेड पॅन्ट मध्ये संडास आहे, हंड्रेड पॅन्ट काढावं लागेल. तर आंघोळ झाल्यावर तुम्हाला बाकीचे अपडेट मी देतो, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. हात काढा तुमचं, लावतोय मी मालक.
जैसन कोंडिया है, जैसन ये कोंडिया जैसे यही है वैसे।
ओके, सरळ बसा, सरळ बसा, उभं राहा थोडं. हा उभं राहा, उभं राहायला काय अडचण आहे का? येते उभं राहायला, या इकडं, चालता येते बघूया या इकडं. तर मित्रांनो त्यांच्या अंगावर मुक्का मार जास्त आहे, माग बॅकला, मांडीवर, पाठीवर, हात तर काळा निळ झाले, मुक्का मार अंगाला भरपूर आहे.
दोन बाबा,
तर यांची अजून काय डिटेलमध्ये माहिती घेता येईल ती आपण माहिती घेतोय.
किती वाजलास की दोन लाख
यांना पहिलं साईडला नेऊन बसू. या इकडं, अलीकडे बसू, अलीकडे, अलीकडे, अलीकडे बसू, अलीकडे. बस. बघू तोंड आता.
यस.
तर मित्रांनो आता यांचा घरचा शोध लागण्यासाठी व्हिडिओ मी डीपमध्ये यांची माहिती घेतोय. तर इथनं पुढचा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि व्यवस्थित ऐका, कारण यांचं जे नाव सांगणार आहे आणि गाव सांगणार आहे त्याच्या आधारे यांचा घरचा पत्ता लागणार आहे. तर चला यांच्या आता मी रितसर माहिती घेतो. तर मित्रांनो Pandharpur या ठिकाणावरनं रेस्क्यू करून आणणे असेल, स्वच्छता करणं असेल, कारण मित्रांनो एवढं घाण पॅन्टीत संडास करून स्वतःच्या हाताला लावून ते चोळत बसणं, एवढे वाईट परिस्थिती हे सापडले. तर आपलं काम होतं त्यांना स्वच्छ करणं, आपण स्वच्छ तर केलेलं आहे. आता राहिला विषय ह्यांचा Pandharpur आत कसे आले हे सर्वप्रथम मी विचारतो. तुम्ही Pandharpur आत कसं काय आला मला हे सांगा.
आजोबा आलते आम्हाला घेऊन Pandharpur वरनं. तिथे चौरई असे आणि छोटीशी कडी होती.
आजोबाचं नाव काय तुमचं?
पण शिवसाधन पंढरून शिंदे.
तुम्हाला Pandharpur आत कोणी सोडलं?
त्यांनी सोडले.
आजोबानं तुमच्या?
ती तिने मेले सगळे.
हम्म.
मरताना आजोबा होती.
तुम्हाला कोणी मारलं?
कोण?
तुम्हाला कोणी मारले अंगाला?
कुणा?
तुमच्या हाताला लागलेला आहे, पाठीला लागले, तुम्हाला मारले कोणी?
हां, तुम्ही सकाळी खर्च तांदूळ
कोणी मारले तुम्हाला? अहो तुम्हाला मारले कोणी अंगाला?
बा भाऊजीने पण मारलाय.
भाऊजीनं मारले. कशासाठी मारले तुम्हाला?
हां, उगीच.
कशासाठी मारलं? उगीच मारले. तर आजोबानं आणून सोडले, भाऊजीनं मारले असं म्हणतात, हे प्राथमिक माहिती झाली.
हां,
पूर्ण नाव सांगा तुमचं.
सदाशिव पांडुरंग सिद्धे.
सदाशिव पांडुरंग सिद्धे.
सिद्धे,
गाव कुठलं?
लातूर,
लातूरमध्ये कुठं?
गंजकुले.
आ
गंजकुले.
गंजरुले. गंजरुले कुठं आलं?
सांगितलं का आता इचलकरंजी.
लातूरमध्ये गंजरुले कुठं आहे नेमकं ते?
हां,
कुठल्या भागात आहे ते गाव तुमचं?
काय
ते तुम्ही गंजरुले म्हणताय ते लातूरमध्ये.
त्याच भाग आहे गंजकुले कशाला म्हणते तू?
बर,
बाबा बाबा गाव देशमुख काही नाही ते झाले की
तुमचं नंबर आहे, फोन नंबर घरचा? घर तुमच्याकडे कोणाचा भावाचा, कोणाचा बायकोचा, कोणाचा नंबर आहे का?
घरचा नंबर आहे. नाही.
तुमचं लग्न झालंय का?
झाले.
किती लेकरं आहे ती?
तीन.
मग आता मोठे आहेत का लहान आहेत लेकरं?
एक एक वर्षाची आहे, एक दोन वर्षाची झाली, एक तीन वर्षाची.
हा, मग तुम्ही एवढ्या वाईट अवस्थेत कसं काय Pandharpur आत सापडला मला?
आता मला काय माहिती आहे, मी पैदा पण झालो नव्हतो.
तुम्ही आत्ता जी मी तुम्हाला Pandharpur आत आणलाय, तुम्ही एवढं घाण कसं काय झाला होता?
हां, तेव्हापासून मोठे मोठे झाले, तेव्हापासून बिअर चालू केलं.
तर डोक्यावर परिणाम झाले, पण ऍड्रेस त्यांनी एक योग्य सांगितलेला आहे.
हां,
त्या ऍड्रेसच्या आधारे आपण त्यांचा घरचा शोध नक्कीच घेऊया. नाव काय सांगितलं एकदा पुन्हा एकदा नाव रिपीट करा.
का सारखं
सारखंच विचारणार आहे मी, नीट सांगा, रिपीट करा नाव.
सर सदाशिव पांडुरंग शिंदे. हां
गाव लातूर.
हां,
लातूरमध्ये कुठं?
लातूरमध्ये गंजकुल आहे.
गंजगुले.
हं.
लातूरमध्ये गंजगुले म्हणते ती. तर मित्रांनो, हे जे त्यांनी ऍड्रेस सांगितलेला आहे, कृपया करून यांच्या ऍड्रेसपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण यांच्या घरी जर व्हिडिओ गेला तर हे नक्कीच घरी जाऊ शकणार आहे. तुम्ही काम काय करत होता? काम काय करत होता? काम?
तिथं प्रिंटिंग प्रेस.
हा, वडिलांची प्रिंटिंग प्रेस आहे.
हां,
होय, मग चांगलं आहे की हो, वडिलांची प्रिंटिंग प्रेस आहे म्हणल्यावर सोन्यासारखं पिवळं आहे की तुमचं.
नाही, इकून टाकली सगळी.
होय, काय ऐकले?
असं अडचणी.
बर, मग एवढी वाईट परिस्थिती आहे, मग तुमची एवढी वाईट परिस्थिती कशी काय झाली दादा?
आता मीच मलाच माहिती नाही आता.
तुम्ही घाणीतनं हात बुडवून Pandharpur आत फिरत होता, रोडच्या कडेला झोपला होता, काय झालं तुमच्यासोबत?
काय काल वेळ अंग दुखायचा, पाठ दुखायची.
काय झालं तुमच्यासोबत? हम्म कुणी मारलं तुम्हाला?
हा, यांनी मारतात.
कुणी मारलं? कोणी येणं म्हणजे कोणी?
आता त्यांचं गावच मला माहिती नाही.
तर मित्रांनो, रेस्क्यू करताना आपण जेव्हा त्यांना घेतलं, त्यांना चालता येत नव्हतं. आश्रममध्ये आणून आंघोळ घालताना त्यांच्या अंगावर मारलेली वळा येते. अंगाचा असा एक भाग राहिला नाही ज्या ठिकाणी मारलेली वन नाही ती. तर आहे आपलं प्राथमिक माहिती मी तुम्हाला दिली. आता त्यांचा घरचा शोध लागणं हे लय महत्त्वाचं आहे. आश्रममध्ये आणलंय वाईट परिस्थितीतनं, जेवण औषध गोळ्या देऊन त्यांचा उपचार करूया. हॉस्पिटलला दाखवायच्या वेळेला हॉस्पिटलला पण दाखवू, पण आपल्या आश्रमचा नियम आहे सर्वप्रथम घरचा शोध घेणे. घरचा शोध लागला तर सुखरूप घरी पाठवणे. घरचा शोध लागत नसेल तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपीचा आधार आपल्या आश्रममध्ये देणं. तर रितसर बाजून आपण पुढे जाऊया. यांनी सांगितलेल्या ॲड्रेसवर कृपया करून व्हिडिओ पाठवा तो, आणि व्हिडिओ यांच्या घरापर्यंत गेला तर नक्की यांच्या घरच्यांना घेत घ्यायला येतील. तर मित्रांनो, जय हिंद, जय Maharashtra. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.